पितृपक्षातली खीर, आमटी आणि कढी आज पाहणार आहोत आपण. तर येथे एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी छानपैकी खमंग अशी तडतडली की आपण यामध्ये थोडंसं जिरे टाकणार आहोत आणि नंतर कढीपत्ता. तर कढीपत्ता छानपैकी तडतडला आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. हा घरगुती काळा मसाला आणि लाल तिखट. जर पोळ्या केल्या नाही आणि आमटी जर कशी करायची तर मग काय करायचं, हरभऱ्याची डाळ घ्यायची, ती छानपैकी असे लालसर रंग येईपर्यंत तव्यावरती थोडं तेल टाकून भाजून घ्यायचं आणि त्याची छानपैकी मिक्सरला पावडर करायची. म्हणजे जे येळवणी काढलं जातं आपण जे आमटीला वापर करतो त्याचा, ते त्याच प्रकारे ते ह्या आमटीची टेस्ट येते ही हरभऱ्याची पिठी केल्यामुळे. तर छानपैकी आपला मसाला परतला गेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये वाटण टाकलेलं आहे. यामध्ये मी कांदा लालसर रंगापर्यंत परतून घेतलेला आहे, खोबरं देखील छानपैकी परतून घेतलेलं आहे, लसूण, आले, कोथिंबीर अशा प्रकारे हे वाटण छानपैकी वाटण करून घेतलेलं आहे. आता ते वाटण यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे तेल सुटेपर्यंत छान हा मसाला आपण परतून घेऊया. मोठ्या गॅसवरती थोडंसं हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर पाहू शकता मसाला छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये जी डाळ आपण भाजलेली आहे ती छानपैकी बारीक पावडर अशी करून घेतलेली आहे. आता ती देखील तेल सुटेपर्यंत छानपैकी परतून घेऊया मंद गॅसवरती. तर पाहू शकता मसाला आपला छानपैकी परतला गेला आहे. आता थोडंसं आपण वाटणाचं जे पाणी होतं ते टाकलेलं आहे आणि या म मसाला हा मसाला छानपैकी शिजून द्यायचा आहे. म्हणजे तेल सुटेपर्यंत छान शिजवायचं आहे. म्हणजे तरी देखील छान येते आणि चवीला देखील आमटी छान लागते. म्हणजे पोळ्यांची आमटी जशी लागते तशीच प्रकारे ही आमटी लागते. तर पाहू शकता मसाला आपला छानपैकी दोन चार मिनटं आपण शिजून देऊया. पाहू शकता मस्तपैकी मसाला शिजला आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. जेवढे आपल्याला आमटी पाहिजे आहे तेवढं आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं, म्हणजे थोडंसं उकळली आमटी की चवीला देखील आमटी छान लागते. आमटी ही छानपैकी खदखदून अशी उकळी आणायची आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकू द्या. एक दहा मिनटं छानपैकी आमटी उकळली की आपली आमटी येथे तयार होणार आहे. तर अशा प्रकारे ही आमटी आपण केलेली आहे. आता आपण कढी करूया. तर कढीसाठी येथे पाहू शकता दही लावलेलं आहे. आता या दह्यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ टाकून घेऊया आणि दही छानपैकी मिक्सरला फिरून घेणार आहोत. म्हणजे दही आणि बेसन पीठ छानपैकी मिक्स होऊन जाईल आणि गुठळ्या त्यातल्या मोडून जाईल. बेसन पिठामध्ये किंवा दह्यामध्ये जे गुठळ्या असतात त्या मोडल्या जातील आणि प्लेन असं दही तयार होईल. तर पाहू शकता हे थोडंसं आपण घोटून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण थोडंसं फिरून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी आपण हळद देखील टाकणार आहोत.
तर पाहू शकता छानपैकी प्लेन असं दही झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण साखर टाकणार आहोत, म्हणजे दहीचं म्हणजे कढी खूप छान लागते चवीला. तर यामध्ये आपण पुन्हा पाणी टाकल्या, जेवढं आपल्याला कढी करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, ते देखील आपण फिरवून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी दही आणि बेसन पीठ आणि साखर छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता पातेल्यामध्ये आपण तेल टाकूया आणि जिरी मोहरीची फोडणी करूया. कढी करताना छानपैकी फोडणी अशी खमंग झाली पाहिजे, मोहरी छानपैकी तडतडली गेली पाहिजे, म्हणजे द कढी खूप चवीला छान लागते. यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे आणि जे हिरवं वाटण आपण केलेलं होतं ते हिरवं वाटण यामध्ये आपण टाकलेलं आहे. आता पुन्हा तेलामध्ये थोडीशी आपण हळद टाकली आहे, जेणेकरून कढीला छानपैकी रंग येईल. आता यामध्ये आपण जे दही प्लेन केलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टा सर्व टाकून घेऊया आणि वरून आता थोडीशी आपण कोथिंबीर देखील टाकणार आहोत. तर अशा प्रकारे जर दही मिक्सरला फिरवलं तर मस्तपैकी कढी खूप छान होते. तर आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. आणि कढी ही उकळवायची नाही, थोडीशी डंबरली किंवा फुगायला लागली वरती की लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. कढीला उकळी आणायची नाही. जर कढीला उकळी आणली तर कढी ही फुटली जाते, म्हणजे फाटली जाते, ठिकऱ्या ठिकऱ्या होतात. त्याच्यामुळे थोडीशी डंबरली पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण कढी केलेली आहे. तर आता आपल्याला खीर करायची आहे, तांदळाची खीर करणार आहे. तर पातेल्यामध्ये दूध तापत ठेवलेलं आहे. तर इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आपण आणि दूध छानपैकी गरम झालं आहे. यामध्ये मी मनुके, बदाम, काजू आणि चारोळे घेतलेले आहे. आता या दुधामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि दूध छानपैकी उकळून घ्यायचं आहे. तर आपण अर्धी वाटी तांदूळ, इंद्रायणी तांदूळ रात्रभर भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि ते सकाळी आपण छानपैकी बारीक करून घेतलेले आहे. अगदी पाणी टाकून छानपैकी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता हे वाटण जे आहे तांदळाचं ते यामध्ये टाकलेलं आहे आणि सतत थोडंसं ढवळत राहायचं आहे. तर सतत ढवळल्यामुळे यामध्ये गुठळी होत नाही आणि छानपैकी प्लेन अशी खीर आपली इथे तयार होते.
तांदळाची खीर ही थंड झाल्यावरती घट्ट होत असते, त्याच्यामुळे थोडी पातळसरच खीर ठेवायची आहे आणि जास्त घट्टसर पण खायला छान लागत नाही, थोडी पातळसर असली की खायला देखील छान लागते.
तर साखरेचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर यामध्ये मी साखर टाकलेली आहे आणि साखर आवडीनुसार किंवा गोडीनुसार टाकायची आहे. तर यामध्ये आता आपण गावरान तूप टाकणार आहोत थोडंसं, म्हणजे च खीर चवीला अजून देखील छान लागते. तर छानपैकी आता उकळी आणायची आहे.
तर पाहू शकता मस्तपैकी आपली खीर येथे शिजत आहे. आता यामध्ये आपण थोडंसं बारीक बारीक किसणीने खोबरं घेतलेलं आहे किसून, जे आपण आलं वगैरे किसतो त्याच किसणीने हे खोबरं किसलेलं आहे. जास्त जर मोठं असलं तर खाताना टसटस लागतं, त्याच्यामुळे थोडंसं बारीकसर किसलं की छान लागतं खिरीमध्ये. तर पाहू शकता मस्तपैकी आपली खीर येथे उकळली आहे आणि यामध्ये सगळ्यात शेवटी आपण इथे विलायची पावडर टाकलेली आहे, मिक्सरला फिरून घेतलेली आहे आणि यामध्ये ही टाकलेली आहे. या विलायची पावडरमुळे खिरीला एक छान स्वाद येतो आणि मस्तपैकी अशी खीर येथे तयार झालेली आहे, पाहू शकता.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.